1689 मध्ये धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज आपल्यातून गेले. 333-34 वर्षानंतर आजही ते बलिदान बलिदान अनेक झाले. प्रत्येक बलिदानाचं महत्व आहे, पण हे बलिदान शिरोमणी आहेत, बलिदानाचा आदर्श आहेत. 333-34 वर्षानंतर हे बलिदान आजही तितकंच काळजाचा ठोका चुकवणार आहे, तितकंच मन हिलावून टाकणार आहे आणि तितकंच ज्वलंत, तितकंच तेजस्वी, तितकंच प्रभावी आणि तितकंच प्रेरणा देणार हे बलिदान आहे. आजही धर्माचं रक्षण करणाऱ्या, काम करणारे जे धर्मसेवक आहेत त्यांचा आदर्श जर कोणी ते असेल तर ते धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज. आजही आमचे गोरक्षक देशभरात ज्यावेळेस गोरक्षणाचं काम करतात त्यांच्या गाड्यांवर हल्ले होतात, गाड्या आडव्या टाकल्या जातात, हातपाय तोडले जातात, पण तरीही प्राण गेला तरी बेहतर, गोमाता वाचली पाहिजे हे प्राणावर उदार होऊन काम करण्याची प्रेरणा म्हणजे धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज. अनेक विषय आता चित्रपटाविषयी विषय निघाला. 350 वर्षानंतर एक दिग्दर्शक पुढे येतो, रक्तरंजित इतिहासावर एक चित्रपट बनवतो. या देशातला शेतकरी, कष्टकरी, व्यापारी, मजूर, प्रत्येक स्तरातला हिंदू त्या चित्रपटाला डोक्यावर उचलतो आणि इतिहासात मोजके चित्रपट करू शकत असतील असा 1000 कोटींचा व्यवसाय करणाऱ्या चित्रपटाच्या रांगेत आमच्या शंभूराजांचं चित्रपट जाऊन बसतं. ही जी स्फूर्ती प्रत्येकामध्ये निर्माण झाली ती स्फूर्ती म्हणजे धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज. गावागावात शो झालेत, गावागावात, वाड्या वस्त्यात, प्रत्येक कार्यालयात, शाळामध्ये, कॉलेजमध्ये, या महाराष्ट्राच्या विधान भवनात, देशाच्या सर्वोच्च संसदेत चित्रपट दाखवावा लागतो. ही ताकद म्हणजे धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज. आजही लहान मोठ्यांना चित्रपट बघत असताना आपसूक डोळ्यात पाणी येतं. त्या दुःखाच्या संवेदना, छोटे छोटे मुलं आपण शिवगर्जना देताना व्हिडिओमध्ये बघितले असते, चित्रपट बघताना रडताना लहान लहान मुलं, 2-2 3-3 4-4 5-5 वर्ष, त्यांना धड संभाजी महाराज माहिती नसतील असे मुलं रडतायत का? आपल्या राजांच्या वेदना बघून त्या आपसूक डोळ्यात येणारी जे पाणी आहे त्याची संवेदना म्हणजे धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज. काय करतोय आम्ही खरं तर ह्या सगळ्या गोष्टीला जर तोंड द्यायचं असेल आज बलिदान मासाविषयी सागर बोलला, महिनाभर उपवास करतायत. ज्या ज्या वेळेस त्यांना भूक लागते ना महाराज, आपण वारकरी आहात, एकादशीच्या दिवशी ज्यावेळेस पोटात भूक लागते ना, भूक लागल्याबरोबर जसं विठ्ठल आठवला तसं आमच्या धर्मसेवकांना महिनाभरात ज्या ज्या वेळेस भूक लागत होती त्या त्या वेळेस आठवणारी ऊर्जा म्हणजे धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज. अनवाणी जेव्हा धर्मसेवक चालत होते, पायाला लागणारा प्रत्येक काटा, पायाला लागणारा प्रत्येक चटका, त्या चटक्यापासून पुन्हा पुढे जाऊन पुन्हा पाऊल टाकण्याची धमक म्हणजे धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज. वेळ आली आहे या सगळ्या गोष्टीपासून बोध घेण्याची, या बलिदानापासून प्रेरणा घेण्याची आणि इथूनच प्रेरणा घेऊन संकल्प हिंदू राष्ट्र अभियानने गुरुजी म्हणतात, मृत्यूसही न डरले मनी धर्मवीर, फुटले स्वनेत्र तुटली जरी जीभ शीर, दुर्दांत दाहक ज्वलंत समाज व्हावा म्हणून उभी धरू या शिवसिंह छावा. हा हिंदू समाज जर ज्वलंत, दाहक आणि तेजस्वी एकत्रित जागृत करायचं असेल छत्रपती श्री शिवाजी महाराज शंभू महाराजांच्या विचाराची पिढी घडवावी लागेल आणि ते करण्याचं काम आज गावागावात चालीसा होतोय, गावागावात हिंदू एकत्रित होत आहेत, त्यांच्यापर्यंत लव जिहाद, मोठ्या प्रमाणात होणारं धर्मांतरण, हलाल, हलाल अर्थव्यवस्था, थूक जिहाद, जमीन जिहाद, बॉलिवूड जिहाद, नॅरेटिव्ह बिल्डिंग यासारखे विषय पोहोचत आहेत. हळूहळू हिंदू जागृत होतोय, हिंदू तरुण देव, देश आणि धर्म या राष्ट्रभावनेनं पुढे जातोय. खऱ्या अर्थानं संकल्प हिंदू राष्ट्र अभियान जे काम करतंय तीच धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांना अभिवादन, श्रद्धांजली आहे. मी अधिक वेळ घेणार नाही. हे परमेश्वरी कार्य, ईश्वरी कार्य, शंभूराजांचं कार्य दिवसेंदिवस असंच वाढत राहू. आपण सगळ्या धर्मसेवकांच्या जोरावर हे सगळं शक्य होतो. आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन या धगधगत्या ज्वालेपासून, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या धर्मज्वालेपासून आपण सगळ्यांनी एकत्रित येत प्रेरणा घ्यायची आहे. येणाऱ्या वर्षभरात ज्या ज्या गावात चालीसा नसेल त्या गावात चालीसा पोचूया, धर्मवीर संभाजी महाराजांचे विचार पोचूया, छत्रपती श्री शिवाजी महाराजांचे विचार पोचूया, अवघा हिंदू एकत्रित करूया, हिंदूंवर होणारे आघात कमी करण्याचा प्रयत्न करूया, हिंदुत्वाच्या दृष्टीने एक एक पाऊल पुढे जाऊया आणि आपण सगळ्यांनी एकत्रितपणे मनावर हात ठेवून बलिदानाच्या प्रेरणा घेऊया, संकल्प घेऊया. एवढंच बोलतो. वक्ते आहेत, खूप वेळ झालाय, मीही बराच काळ चाललोय, दमलोय, त्यामुळे तुम्ही सगळ्यांसमोर अधिक मला बोलता येणार नाही. बरेच राजकीय पक्षातले प्रमुख मान्यवर मंडळी इथे आहे, आपलं नाव घेणं मंचावरून आज शक्य होणार नाही. आपण सगळेही या कार्यक्रमात सहभागी झालात, हिंदू म्हणून सहभागी झालात. आपण सगळ्यांचाही संकल्प हिंदू राष्ट्र अभियान मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धर्माच्या या कामात भगवा ध्वजाचा पताका घेऊन आपण सगळे भगवा डोक्यावर घेऊन काम करतोय. आपण सगळ्यांचे मनपूर्वक आभार. मी यानंतर हिंदुत्वाचा विचार गावोगावी जे पोहोचवत आहेत, खरं तर महाराज मंडळी आपण सगळ्यांना ऐकायची आमची इच्छा होती, पण वेळेअभावी आपण सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत असं मी गृहीत धरतो. देवीदास महाराज मिसाळ यांचे सोबत लहान लहान वारकरी मुलं आलेत, छोटे छोटे बिचारे इतके चालत आलेत. मला खरं तर त्यांच्या वेदना मला जाणवत आहेत महाराज. आमच्याकडनं व्यवस्थेच्या दृष्टीने काही कमतरता राहिली असेल तर क्षमा असू द्यावी. मी यानंतर शिवाजी महाराजांचे, संभाजी महाराजांचे विचार ज्यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत असे हिंदुत्ववादी वक्ते आदरणीय अभिजित दादा यांना विनंती करतो की आपण समोर यावं.